शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांनो आता शेवटाकडे वळत आहे. फायनली आजच्या एपिसोडमध्ये संकर्षणने आकाशचा हात भूमीच्या हातात दिलाय. संकर्षणला हे समजलंय की आकाश आणि भूमी वेगळे राहू शकत नाहीयेत आणि मी या दोघांच्या मध्ये आलेलो आहे. आणि त्याच वेळेला रागिणीचं कारस्थान पण उघडलेलं आहे. काय झालंय, कसं झालंय पाहूया. आजच्या 30 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे आकाश सांगत असतो भूमीला, हे बघ, म्हणजे तुला ही बातमी कळाली, तुला हा त्रास झाला, हे तर खूपच चुकीचं झालेलं आहे, म्हणजे हे काही चांगलं नाही आहे. पण मी तुला एक गोष्ट सांगू का भूमी, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता त्रास करून घ्यायची काही गरज नाही आहे. चांगल्यातून वाईट होतं आणि मला हे समजलेलं आहे. तुला आता माझ्यावरती किती आणि कसं प्रेम वाटतं हे सुद्धा देवाच्या कृपेने मला समजलेलं आहे. आणि त्यामुळे आता काही झालं ना तरीसुद्धा तू माझ्यापासून वेगळं राहू शकत नाहीस हे मला समजलंय. भूमी सांगते, हे बघ मला निघायला पाहिजे. यावरती आता इकडे मानसी सांगते, ताई असं काय करतेस, अगं तू आत्ता तर आलीस आणि आत्ता का निघालीस? त्यावरती आकाश म्हणतो, जाऊ दे मानसी, तिला थांबवू नकोस. तिने कितीही नाकारण्याचा प्रयत्न केला ना तरी तिचं माझ्यावरती किती आणि कसं प्रेम आहे हे फक्त मलाच माहिती आहे, त्यामुळे नाकारू दे तिला, जे काही नाकारायचं आहे ते नाकारू दे. इकडे या दोघीजणी वरून सगळं ऐकत असतात आणि काय चाललंय म्हणजे आता ही भूमी इथे काय चिटकून बसणार आहे की काय असा रागिणी विचार करायला लागते. तोपर्यंत मग आता भूमी सांगते, ठीक आहे मी निघते आहे. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे भूमी, तुला कुणीही थांबवणार नाहीये, पण तू कितीही माझ्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न केलास ना तरी तुझं माझ्यावरचं प्रेम अजिबात कमी होणार नाहीये असं म्हणत आता इकडे आकाश भूमीला बोलत असतो. पण भूमी मात्र आता काही झालं तरी सुद्धा म्हणजे आपलं प्रेम व्यक्त करायला तयार नसते. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ आता खूप थोडे दिवस राहिलेले आहेत, तुम्ही दोघांपैकी कुणीतरी स्वतःहून मला आता सत्य सांगाल, त्याच वेळेला सगळं सत्य मला समजणार असं आकाश म्हणत असतो. बरं त्याच वेळेला भूमी मग तशीच तडक तिकडून खाली निघून येते. भूमी खाली निघून आल्यावरती मग आता इकडे खाली संकर्षण वाट पाहत असतो. संकर्षण वाट पाहत असताना भूमी म्हणते, तुम्ही इथे कधीपासून आहात? यावरती संकर्षण सांगायला लागतो, तू ज्या वेळेला आकाशला मिठी मारून हमसाहुमशी रडत होतीस ना तेव्हापासून मी इथेच बसलेला आहे. भूमीला थोडंसं ऑकवर्ड होतं. मग संकर्षण भूमीला घेऊन घरी येतो. घरी आल्यावरती ओजस आता खाली खेळत बसलेला असतो. ज्या वेळेला ओजस तिथे खेळत बसलेला असतो आणि त्याच वेळेला मग आता भूमी आल्यावरती ओजस म्हणतो, भूमी तू आलीस, खरंच आई तू आलीस ना, तू पुन्हा कुठे जाणार नाहीयेस ना, का अशी धावत पळत गेली होतीस आणि का तुला त्रास होतोय, कारण तुला चक्कर पण का आली? यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते भूमी, नाही रे बाळा, माझा उपवास होता ना म्हणून मला चक्कर आली. यावरती आता ओजस म्हणायला लागतो, आई हे बघ यापुढे तू कोणताही उपवास करणार नाहीयेस आणि कोणताही उपवास करून तू स्वतःला त्रास करून घेणार नाहीयेस. यावरती भूमी म्हणते, नाही रे बाळा असं नसतं, त्यावरती मग आता ओजस सांगायला लागतो, हे बघ आई, असंच आहे, तू कोणत्याही प्रकारे स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मी तुला सांगतोय ना, तू मला प्रॉमिस कर की माझी आई कोणतंही व्रत करणार नाही. यावरती भूमी म्हणते, हो बाळा. यावरती तो म्हणतो, आणि आकाश कोण आहे? आता मात्र संकर्षण थोडासा चिडतो आणि संकर्षण म्हणायला लागतो, आकाश तुला काय रे माहिती आकाश? यावरती मग आता इकडे ओजस सांगायला लागतो, काही नाही, आई ज्या वेळेला रडत होती त्यावेळेला ती सारखं सारखं आता आकाश आकाश म्हणत होती ना, म्हणून मी विचारलं. यावरती मग आता भूमी सांगायला लागते, काही नाही, आकाश माझा खूप चांगला मित्र आहे आणि म्हणून मला त्याची काळजी वाटली आणि म्हणूनच मी त्याच्याकडे गेलेले आहे. मला असं वाटत होतं की त्याला काही झालंय की काय. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरीसुद्धा आकाशला काही होणार नाहीये. असं म्हटल्यावरती तुला आणि आकाशला कोणीही वेगळं करू शकत नाही. हे वाक्य ज्या वेळेला आता इकडे तो बोलतो त्यावेळेला भूमीला खूपच भरून येतं आणि भूमीला भरून आल्यावरती भूमी लगेचच त्याला आपल्या जवळ घेते आणि बाळा हे बघ, काहीही काळजी करू नकोस असं म्हणायला लागते. ओजस हे सगळं जे बोलत असतो त्यावेळेला आता इकडे संकर्षण हे ऐकत असतो आणि कुठेतरी संकर्षणला आपण आता म्हणजे भूमी आणि आकाश यांना वेगळं करतोय का असं साधारण आता भास व्हायला लागतो. ज्या वेळेला हे होत असतं आणि त्यावेळेला त्याला रिअलाईज होतं की ज्या पद्धतीने आकाशची बातमी पाहिली होती, भूमी कशी रिॲक्ट झाली होती, भूमीला किती आणि कसा त्रास झाला होता, हे सगळं ज्या वेळेला त्याला आठवतं किंवा त्यावेळेला त्याला समजतं तेव्हा तो खूपच अस्वस्थ होतो आणि तो विचार करतो, नाही नाही, म्हणजे काहीतरी गडबड आहे. भूमी आकाशवरती इतकं नितांत प्रेम करत आहे आणि आता मी ह्या दोघांना वेगळं करतोय, काय नक्की घडतंय? त्याला काही कळत नसतं की आपल्यासोबत हे सगळं का होतंय म्हणून. बरं, हे सगळं चालू असताना त्याचं भूमीवरती प्रेम आहे हे पण त्याला नुकतंच रिअलाईज झालेलं असतं आणि त्यामुळे तो आता द्विधा मनस्थितीमध्ये असतो. इकडे तोपर्यंत पौर्णिमा सांगत असते, आई काय चाललंय या भूमीच्या डोक्यामध्ये, चाललंय तरी काय? तुम्ही लवकरात लवकर काहीतरी करा ना. यावरती रागिणी म्हणते, काय मी काय हातावरती हात ठेवून बसून राहिले? यावरती पौर्णिमा सांगायला लागते, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना प्रॉपर्टीच्या पेपरवरती आकाशच्या सह्या घ्या, आकाशची सही घेऊन प्रॉपर्टीच्या पेपरवरती मग तुम्ही ताबडतोब ताबडतोब त्याचा काटा काढून टाका की संपलं मग सगळं. यावरती रागिणी म्हणते, इकडे ये इकडे ये. आणि रागिणी आरशात येते. आरशात आल्यावरती रागिणी आता आरशामध्ये स्वतःला निहाळते आणि मग ती सांगायला लागते, बघा माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघ, मी मूर्ख दिसते का तुला? पौर्णिमा म्हणते, का आई तुम्ही असं का बोलताय? यावरती मग आता रागिणी सांगायला लागते, हे बघ इकडे माझ्याकडे बघितलंस तर तुला कळेल की जर का मी हे असं काही केलं ना तर मुळातच ती भूमी आकाशची ढाल बनून तिकडे उभी राहील एक. आणि दुसरं म्हणजे ती आकाशची ढाल बनल्यानंतर मग आता ती जरी मी पेपर हे करायला गेले तरी ती प्रॉपर्टीच्या पेपरचा मला क्लेम करूच देणार नाही. काही झालं तरीसुद्धा ती मला प्रॉपर्टी भेटू देणार नाहीये. काही झालं तरी ती भूमी प्रत्येक वेळेला आडवी माझ्यावरती येतच राहणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते रागिणी, अच्छा मग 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 काय करायचं ती भूमी आडवी आल्यावरती मग? त्यावरती आता पौर्णिमा सांगते, मग अजून एक काम करू शकता. यावरती रागिणी म्हणते, अजूनही तुझ्याकडे आयडिया आहेच का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच पौर्णिमा सांगायला लागते, हो माझ्याकडे आयडिया आहे. मी तुम्हाला आता एक युक्ती सांगते. एक युक्ती अशी करा की मुळातच तुम्ही आता संकर्षणला मारून टाका. संकर्षणला मारून जर का तुम्ही आकाशवरती या सगळ्याचा आरोप आणलात ना तर अजून बरं होईल. म्हणजे काय होईल माहिती आहे का, संकर्षण तर जाईलच पण त्याचबरोबर आकाशला सुद्धा आता काम तमाम होईल. यावरती रागिणीकडे पौर्णिमा बघते आणि पौर्णिमा रागिणीकडे बघत आता सांगायला लागते, बोला मी बोलते ते तुम्हाला पटतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, तू गप्प बस. पण कुठेतरी रागिणीला हे सगळं पटलेलं असतं. कुठेतरी तिच्या मनामध्ये विचार येत असतो की काहीतरी झालेलं आहे, म्हणजे ही पौर्णिमा जे बोलते ते अगदीच काही चुकीचं नाहीये, मी या सगळ्यामध्ये आता विचार नक्कीच करू शकते. असं म्हटल्यावरती मग आता रागिणीच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू होतं. ती पौर्णिमाला तोंडावरती दाखवत नाही, तोंडावरती न दाखवता ती आता गप्प बसते आणि आता तिच्या डोक्यामध्ये चाललेले विचार ती आता तिच्या मनामध्येच ठेवून देते, जेणेकरून तिला जे काही प्लॅनिंग करता येईल ते प्लॅनिंग बिलकुल आता कुणाला कळणार नाही. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता आपल्याला संकर्षणच्या घरचा सीन दाखवला जातो. भूमी आता बाप्पाला नमस्कार करत असते आणि त्याच वेळेला इकडे तिच्या रूमच्या बाहेर किंवा तिच्या घराच्या बाहेर अभिजित आलेला असतो. जेव्हा अभिजित तिकडे आलेला असतो त्यावेळेला अभिजितचा गाडीमध्ये एक माणूस असतो, तो तर सांगत असतो, काय रे तुझा प्रत्येक डाव तर फेल जातोय, प्रत्येक डाव फेल गेला तरी सुद्धा तू काही तिला भेटण्याचं किंवा तिच्यापर्यंत पोहोचण्याचा हे काही बंद करत नाहीयेस. यावरती तो म्हणतो, नाही काही झालं तरी सुद्धा आज मला तिला भेटल्याशिवाय इथून जाता येणारच नाहीये. मी जोपर्यंत तिला आता भेटत नाहीये तोपर्यंत माझ्या मनाला शांती लाभणार नाहीये. माझं खूप महत्त्वाचं काम पेंडिंग आहे, ते काम केल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाही, असं तो विचार करत असतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता तोपर्यंत शिर्के येतात आणि शिर्के सांगतात, तुम्हाला गायकवाड सरांनी खूप मोठा आता पुरावा सापडलाय आणि तो दिलाय. यावरती भूमी म्हणते, हो गायकवाडांचा मला फोन आला होता, ते मला म्हटले की त्यांना खूप मोठा पुरावा सापडलाय आणि तो पुरावा ते पाठवून देत आहेत. असं म्हटल्यावरती शिर्के आता CCTV footage एका पेनड्राईव्हमध्ये कॅप्चर करून तो आता CCTV footage भूमीला आणून देतात. ज्या वेळेला तो CCTV footage ते भूमीला आणून देतात त्यावेळेला भूमी सांगते, thank you Shirke, मला खरं तर सांगितलं होतं गायकवाडांनी, मी बघते हे फुटेज. असं म्हणत भूमी लगेचच लॅपटॉप लावते. लॅपटॉपवरती तिला आता अनेक गोष्टी दिसतात. त्याच्यामध्ये दीपक, जो दीपकने आता इकडे संकर्षणला संकर्षणचं लायसन रद्द करण्यासाठी त्या माणसाला म्हणजे कोलतेला मारण्याचा प्लॅन केला होता, तोच आता दीपक हा महाजनांच्या कॅम्पसमध्ये आतमध्ये शिरलाय आणि त्यानंतर आकाशच्या गाडीचा ब्रेक फेल करतोय. हे सगळं सगळं CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं असतं. भूमी आता ते फुटेज पाहते आणि ती विचार करते, आता माझ्या हातामध्ये खूप मोठं फुटेज आहे, काही झालं तरीसुद्धा मी कोणत्याही बाबतीत आता गप्प बसू शकत नाहीये. मला संकर्षणला हे फुटेज दाखवायलाच पाहिजे. संकर्षणला हे फुटेज दाखवल्यावरती ताबडतोब ताबडतोब आता त्याचा विश्वास बसेल की हे सगळं आकाशने केलेलं नाहीये, म्हणजे आकाशने असं काहीही केलेलं नाहीये आणि हे सगळं सगळं रागिणी आत्याचा प्लॅन आहे. आकाश या सगळ्यामध्ये निर्दोष आहे. जोपर्यंत मी हे सिद्ध करत नाहीये की आकाश या सगळ्यामध्ये निर्दोष आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असा भूमी विचार करायला लागते. इकडे तोपर्यंत मग लगेचच ते फुटेज घेऊन ज्या वेळेला आता इकडे आकाशचं फुटेज घेऊन ज्या वेळेला संकर्षणच्या इथे भूमी येते त्यावेळेला संकर्षणच्या हातामध्ये भूमीचा फोटो असतो आणि तो एकटक त्या फोटोकडे पाहत असतो आणि कधी कसं काय करायचं हे सगळं विचार करत असताना भूमी तिकडे येते आणि भूमी आपला फोटो पाहते. ज्या वेळेला भूमी हा फोटो पाहते आणि ती थोडीशी चपापते, संकर्षण काय आहे हे? आता संकर्षण काय उत्तर द्यावं त्याला काही कळतच नसतं. त्याच वेळेला संकर्षण आता सांगायला लागतो, अगं नाही, ओजस माझ्याकडे आला होता आणि तो मला म्हटला की माझ्या आईचं हे पेंटिंग म्हणजे माझ्या आईचं मी न फोटोचा अल्बम केलाय, तुम्ही बघून घ्याल का? म्हणून मला त्यांनी तो अल्बम दाखवला आणि तो अल्बम दाखवल्यावरती मी तोच पाहत होतो, बाकी काही नाहीये. पण तू का इथे आली होतीस? यावरती मग आता भूमी सांगायला लागते, खरं सांगू का तर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवायला आलेली आहे. यावरती संकर्षण म्हणतो, काय दाखवायचंय तुला? मग भूमी सांगते, तुमचा आकाशवरती राग आहे कारण आकाशने तुमच्या बायकोला मारले असं तुम्हाला वाटतंय ना, पण आकाशने तुमच्या बायकोला बिलकुल मारलेलं नाहीये, कारण ना आकाश या सगळ्यामध्ये पूर्णपणे निर्दोष आहे. जो काही अपघात झालाय ना तो अपघात घडवून आणलाय. यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो संकर्षण म्हणजे काय? यावरती मग आता भूमी सांगायला लागते, हे बघा, असं म्हणत भूमी ते फुटेज दाखवते. यावरती तो सांगायला लागतो, हा माणसाला झूम करून दाखव, कोण आहे हा माणूस? ज्या वेळेला भूमी त्या माणसाला झूम करते आणि ते झूमचं फुटेज ज्या वेळेला संकर्षण पाहतो त्याच वेळेला तिकडे आता दीपक असतो. दीपकला पाहिल्यावरती भूमी सांगायला लागते, हा तोच माणूस आहे जो आपल्या हॉस्पिटलमध्ये आला होता. विवेक सरांना मी हे CCTV footage दाखवलं होतं आणि त्याच वेळेला विवेक सरांनी आता इकडे तुम्हाला निर्दोष सिद्ध केलं होतं ते हेच फुटेज बघून, आणि तोच माणूस आता इकडे आमच्या कॅम्पसमध्ये येतोय. म्हणजे या दोन गोष्टी एकमेकांशी रिलेटेड आहेत आणि काहीतरी या दोन गोष्टींचा संदर्भ आहे आणि त्याचमुळे आता आकाशवरचा तुमचा राग आहे ना, हा राग पूर्णपणे चुकीचा आहे, कारण आकाशने काहीच केलेलं नाहीये. आकाशला या सगळ्यामध्ये अडकवण्यात आले. म्हणजे खरं तर आकाशलाच मारण्याचा हा सगळा प्लॅन होता, पण त्या प्लॅनमध्ये आकाश न जाता तुमची बायको गेले, पण तुमचा जो काही आकाशवरती राग आहे तो चुकीचा आहे असं म्हणत ती फायनली आता संकर्षणच्या समोर सगळं सत्य आणते. ज्या वेळेला ती संकर्षणच्या समोर सत्य आणते, संकर्षण यावेळेला विचारच करत बसतो. इकडे आता भूमी आई योगेश्वरीच्या समोर दिवा लावते आणि प्रार्थना करत असते. इकडे आकाशने सुद्धा दिवा लावलेला असतो आणि तो पण प्रार्थना करत असतो, काही झालं तरी लवकरात लवकर भूमीला या घरात परत आण. इकडे तोपर्यंत भूमीने बाप्पाकडे प्रार्थना करत असताना ओजस येतो आणि ओजस सांगायला लागतो, हे काय आहे? म्हणजे मला छोट्या कळीचे लाडू आवडतात, ही गोष्ट तुला कशी कळली? मी खाऊ का ह्यातला एक लाडू? यावरती भूमी म्हणते, नाही, आजच्या दिवसाला लगेच लाडू खायचा नाहीये. काही झालं तरी आपल्याला हा लेण्याद्रीच्या बाप्पाला 21 लाडवांचा मोदक पाठवायचा आहे. त्यावरती तो म्हणतो, लेण्याद्रीचे बाप्पा? यावरती ती सांगते, हे बघ अष्टविनायक आहेत ना, 8 बाप्पा आहेत ना, त्यातल्या एका बाप्पाला आपल्याला हा नैवेद्य पाठवायचा आहे. आपले आदेश काका आहेत ना, ते आता या बाप्पाला नैवेद्य घेऊन जाणार आहेत आणि नैवेद्य घेऊन बाप्पाला ते गेले ना की मग आता आपण नंतर नैवेद्य खायचा आहे. सध्या तरी कोणत्याही प्रकारचा नैवेद्य आपण खायचा नाहीये. कळलं का ओजस बाळा तुला? ओजस म्हणतो, हो आई, ज्या वेळेला तू म्हणशील ना त्याच वेळेला मी हा नैवेद्य खाईन, तू बिलकुल चिंता करू नको. असं म्हटल्यावरती तो भूमीसोबत बोलत असतो आणि भूमी आता त्याला सांगते, मग ठीक आहे, मी लवकरात लवकर आता इकडे आदेश काकांना हे करते आणि त्यानंतर मग आता आपण लगेचच जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, ठीक आहे. असं म्हणत भूमी त्याला समजवते आणि त्यानंतर मग आता तो भूमीशी बोलत असतो. भूमी लगेचच नैवेद्य दाखवते आणि भूमी प्रार्थना करत असते, काही झालं तरी सुद्धा आकाशला अजिबात काहीही धक्का व्हायला लागायला नको आहे, कोणत्याही प्रकारे त्याच्यावरती संकट यायला नको आणि आकाश आता म्हणजे आकाश निर्दोष आहे हे सगळं सिद्ध होऊ दे असं म्हणत ती आता इकडे गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असते आणि भूमीची प्रार्थना फळाला येते. कारण ज्या वेळेला आता इकडे लगेचच म्हणजे संकर्षणला हे दिसल्यावरती त्याने खूप मोठा निर्णय घेत आकाशकडे आलेला असतो. आकाशकडे आल्यावरती तो आकाशला आधी खूप जोरात ओरडतो आणि तो सांगायला लागतो, काय रे, तुला काय वाटतं, भूमी फक्त तुझीच आहे, भूमी फक्त तुझीच आहे, भूमी फक्त तुझ्यावरतीच प्रेम करू शकते का? असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, बरोबर आहे, तू जर का विचार असा करतोयस ना तर हा तुझा विचार बरोबर आहे, भूमी फक्त तुझीच आहे, मी तुमच्या दोघांच्या मध्ये बिलकुल येऊ शकत नाही. असं म्हणत त्याने हार मानत आता इकडे भूमीचा हात आकाशच्या हातात सोपवलेला असतो आणि त्यानंतर संकर्षण दोघांच्याही वाटेतून बाजूला होतो. आता संकर्षणनी हे सगळं करून आता तो खरं तर भूमी आणि आकाशमध्ये सॉर्ट आउट झालेलं असतं, पण इकडे संकर्षणला मारण्याचा प्लॅन रागिणीने केलेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना भूमी आता रागिणीला सांगायला लागते, तुमचा खेळ संपलेला आहे, मी या घरात परत आलेली आहे, आता तुम्हाला मी धडा शिकवणार. त्याच वेळेला भूमी आणि आकाश गणपती बाप्पाचं स्थापना करतात आणि त्याच वेळेला रागिणीचं भांडं फोडण्यासाठी भूमी नक्की काय करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.